नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक असं बुरशीनाशक आहे की ते मोसंबी, संत्रा, डाळिंब त्याचबरोबर इतर भाजीपाला पिकावरती सुद्धा एकदम जबरदस्त पद्धतीने काम करतं आणि त्याच बुरशीनाशकाची आपण आज माहिती घेणार आहोत. मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनल कृषीगाथा A one मध्ये. मित्रांनो, त्या बुरशीनाशकाचं नाव आहे कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा त्याचे जे नाव आहेत जसं की कंपनी वाईज नाव, क्रिस्टल क्रॉपचं येतं ते म्हणजे ब्लू कॉपर, त्याचबरोबर आपण सिजेंटा कंपनीचं येतं ते म्हणजे ब्लू टॉक्स आणि इतर वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे नाव आहेत. परंतु याचे आज फायदे आपण जाणून घेऊ की हे काम कशा पद्धतीने करतं, याचा डोस किती असला पाहिजे, आपण हे मोसंबी आणि संत्रामध्ये कोणकोणत्या स्टेजमध्ये वापरू शकतो, जेणेकरून स्टेज जर चुकली तर निश्चितच याचे दुष्परिणाम सुद्धा होऊ शकतात. त्याच्यासाठी स्टेज जाणून घेणं खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तर जाणून घेऊ की याच्यामध्ये जो कॉपर ऑक्झिक्लोराईड घटक आहे तो म्हणजे सत्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के डब्ल्यू डब्ल्यू फॉर्म मध्ये हा घटक ब्लू कॉपर मध्ये येतो. आणि याचे फायदे म्हणजे ज्यावेळेस मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये मूळकूज लागत असते, त्याचबरोबर फायटोपथेरा सारखे आजार असतील, जीवाणूजन्य करपा असेल किंवा बॅक्टेरियल डिसीज याच्यावरती एकदम जबरदस्त काम हे ब्लू कॉपर करत असतं. मित्रांनो, आपल्या मोसंबी बागेमध्ये किंवा संत्रा बागेमध्ये ज्यावेळेस पावसाळा लागतो आणि त्याच्यानंतर जसंच पाणी एखाद्या झाडाखाली साचून राहतं किंवा त्या ठिकाणी झाडं जायला सुरुवात होतात, झाडं पिवळे पडतात, तर त्याच्यानंतर आपण ब्लू कॉपरची जर ड्रिचिंग या ठिकाणी केली तर निश्चित शंभर टक्के आपली ते झाडं उलगडतात. म्हणजे तिथली बुरशी हे काम कसं करतात तर प्रिव्हेंटिव्ह आणि त्याचबरोबर क्युरेटिव्ह दोन्ही स्टेजमध्ये काम करतं. तर बुरशी जरी आली असेल, आपल्या मुळांना बुरशी जरी धावली असेल तरी सुद्धा याचं तेवढंच चांगलं कार्य आहे. आणि त्याचबरोबर जर बुरशी लागली नसेल तर बुरशी येऊ न देण्याचं कार्य सुद्धा या ब्लू कॉपरच्या मार्फत आपलं होत असतं. मित्रांनो, त्याचबरोबर झाडाच्या शरीरामध्ये म्हणजे हे जे याचं जे कार्य आहे ते म्हणजे सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट फंगिसाइडला हे कव्हर करतं. म्हणजे दोही जर बुरशी नुसती बाहेरून जरी असली तरी सुद्धा कव्हर होते आणि त्याचबरोबर जर झाडाच्या शरीरामध्ये बुरशीचा शिरकाव झाला तरी सुद्धा चांगल्यापैकी बुरशीचं कव्हर करण्याचं काम हे ब्लू कॉपर करतं. मित्रांनो, त्याचबरोबर आपण याला ज्यावेळेस काही ठिकाणी आपल्या मोसंबीच्या झाडावरती बघा जसे फोडं आल्यासारखे दिसतात खोडावरती, तर फोडं फोडं आल्यानंतर ते झाड हळूहळू जायला सुरुवात होतं. तर त्याला सुद्धा जसं की आपले अनुभव आहेत की आपण जर त्याची मुळाभोवती जर दोन ते अडीच ग्रॅम पर्यंत आपण प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन त्याची जर ड्रिचिंग केली तर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट याचे भेटत असतात. परंतु ड्रिचिंग करताना त्याच्यासाठी आपल्याला दोन वेळा ड्रिचिंग करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतरच जसं की लंपी आजार त्या खोडाला होतो तर त्याचं सुद्धा समूळ नायनाट करण्याचं काम हे ब्लू कॉपरच्या माध्यमातून होतं. मित्रांनो, त्याचबरोबर भाजीपाला किंवा इतर पिकावरती हे जे काम करतं ते म्हणजे कोणत्या कोणत्या रोगावरती काम करतं हे आपण बघूयात. तर त्याच्यामध्ये पावडरी मिल्ड्यू असेल, डावणी मिल्ड्यू असेल, भुरी असेल, करपा असेल, त्याचबरोबर फायटोपथेरा जो आपल्या मोसंबी बगीच्यामध्ये येतो, त्याच्यानंतर अँथ्रॅकनोज, तेल्या, फ्रूट रॉट आणि जीवाणूजन्य जे पण आजार आहेत तर त्याच्यावरती चांगल्यापैकी काम हे ब्लू कॉपर करतं. मित्रांनो, याचबरोबर आपल्याला याला फवारणी कधी द्यायची की जसं आपण मोसंबी बगीच्याच्या ज्या काड्या काढत असतो किंवा कटिंग करत असतो, आपण त्याला म्हणतो छाटणी करतो, तर त्याच्यानंतर जे झाडांना जखमा होत असतात तर त्याच्यानंतर आपण जर ब्लू कॉपरचा वापर केला तर निश्चितच ज्या ठिकाणावरून आपण झाडाची एखादी हिरवी फांदी कापलेली तर तिथून जीवाणूचा प्रसार किंवा बुरशीचा शिरकाव होऊ शकतो आणि त्याच्यानंतर ती काडी हळूहळू वाळत चालू शकते. तर त्याच्यानंतर आपण जर ब्लू कॉपरचा एक स्प्रे जर दोन ते अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन जर टाकला तर या ठिकाणी शंभर टक्के रिझल्ट भेटतात आणि आपल्या झाडाची काडी वाळणार नाही, बुरशीचा शिरकाव सुद्धा त्या ठिकाणावरून होणार नाही. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला ज्यावेळेस फळाची हार्वेस्टिंग होते त्याच्यानंतर सुद्धा आपण याचा वापर करू शकतो, जेणेकरून जिथून फळ तुटतं तर तिथून सुद्धा काही ठिकाणी काड्या वाळलेल्या दिसतात बघा, तर त्याच्यासाठी तिथून बुरशीचा शिरकाव होऊन नंतर काड्या वाळत असतात, तर तिथं सुद्धा आपण याचा जर वापर केला तर चांगल्यापैकी रिझल्ट भेटतात. त्याचबरोबर डिंक्यावरती सुद्धा आपण ज्यावेळेस जमिनीमधून या ठिकाणी आपण चांगल्यापैकी एखाद्या ठिकाणी कंटिन्यू पाणी देतोय आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी पाणी साचल्यानंतर तिथं मुळसड होते आणि हळूहळू डिंक आपल्या झाडांना लागायला सुरुवात होतो, तर तिथं जर वापर केला तर शंभर टक्के रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी भेटतात आणि हळूहळू पुढच्या येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्ये आपली झाडं पूर्ववत जशाला तशी होऊन जातात, म्हणजे याचे एकदम उत्तम रिझल्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. मित्रांनो, आपल्या फळावरती ज्या वेळेला फळं चांगली परिपक्व अवस्थेकडे जात असतात त्यावेळेला मोसंबी आणि संत्र्यामध्ये तपकिरी कलरचे स्पॉट दिसतात, म्हणजे जीवाणूजन्य रोग किंवा जीवाणूजन्य आजार जो असतो तर तो फळबागांना होत असतो. तर त्या ठिकाणी आपण जर ब्लू कॉपरचा वापर आणि त्याचबरोबर स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा बॅक्टोक्लिनचा वापर जर केला तर या ठिकाणी एकदम उत्तम रिझल्ट आपल्याला या ठिकाणी भेटतात. आणि मित्रांनो, संत्रा बगीच्यामध्ये ज्यावेळेस कवळ्या अवस्थेमध्ये आपली फळं असतात किंवा गुंडे असते तर त्याच्यावरती सुद्धा काही ठिकाणी काळ्या कलरचे स्पॉट येऊन हळूहळू फळ पूर्ण सडत असतं, तर त्या ठिकाणी सुद्धा आपण चांगल्यापैकी जर ब्लू कॉपरचा वापर या ठिकाणी केला तर शंभर टक्के रिझल्ट आपल्याला ब्लू कॉपरचे त्या ठिकाणी पण भेटतात. त्याच्याबरोबर स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा बॅक्टोक्लिन घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, याची काही दुष्परिणाम सुद्धा आहेत, जेणेकरून आपण जर याचा वापर काही चुकीच्या ठिकाणी केला तर याचे दुष्परिणाम होऊन आपल्या झाडांना इजा सुद्धा होऊ शकते किंवा आपलं नुकसान सुद्धा होऊ शकतं. तर ते नुकसान टाळण्यासाठी कोणत्या कोणत्या स्टेज टाळणं गरजेचं आहे तर हे पण महत्वाचं आहे. तर त्याच्यासाठी पहिलं आहे ते म्हणजे फ्लॉवरिंग अवस्था. ज्या वेळेला मोसंबी किंवा संत्रा बाग फ्लॉवरिंग अवस्थेमध्ये असते किंवा फुलं झाडावरती असतात त्यावेळेला जर आपण याचा वापर केला तर निश्चितच आपल्या झाडावरची फुलं हे गळू शकतात किंवा त्याचबरोबर पानावरती सुद्धा स्कॉर्चिंग येण्याची शक्यता जास्त असते. त्याचबरोबर जास्त टेम्परेचर असताना म्हणजे जसं की पस्तीसच्या पुढे जर टेम्परेचर गेलं आणि त्याच्यानंतर त्या टेम्परेचरमध्ये उन्हामध्ये जर आपण याचा स्प्रे केला ब्लू कॉपरचा तर झाडामध्ये एक वाजूपेक्षा जास्त उष्णता तयार होते, त्याच्यानंतर पानं जळण्यासारखी समस्या किंवा स्कॉर्चिंग येण्यासारखी समस्या सुद्धा या ठिकाणी होऊ शकते. आपण कोणत्याही पिकावरती करताना फ्लावरिंग अवस्थेमध्ये याचा स्प्रे करू नका, जेणेकरून आपलं नुकसान या ठिकाणी टळणार.
मित्रांनो, ब्लू कॉपरचा वापर हा आपण हिवाळा आणि त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये जितका जास्त करू तर तितके चांगले रिझल्ट आपल्याला याचे भेटत असतात. आणि त्याचबरोबर ब्लू कॉपरचा वापर योग्य प्रमाणात, योग्य ठिकाणी, योग्य टायमाला जर आपण केला आणि ड्रिचिंगच्या माध्यमातून सुद्धा मोसंबी आणि संत्रा बगीच्यामध्ये जर देत गेलं तर निश्चितच चांगले रिझल्ट आपल्याला या ठिकाणी ब्लू कॉपरचे भेटतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्याचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येऊ. धन्यवाद.